ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण हे चवळी लागवड केली मित्रांनो. तर आपण हे चवळी खु खुरपणं चालू आहे, म्हणजे निंदणी चालू आहे. तर आपण निंदणी निंदणी करत आहे. त्याच्यात लय गवत आहे, तुम्ही पाहू शकता. हे असे प्रकारे लय ग गवत आहे. तर हे गवत आपण क काढू काढत आहे मित्रांनो विळ्याने. तर आपण कसं निंदतो ते तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आपण विळ्याच्या साहाय्याने खुर खुरपते, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे मोठे मोठे गवत झालेले आहे. चवळी लागवड केली त्याच्यात. पाहू शकता मित्रांनो, या अशा प्रकारे लई गवत झालेले आहे. तर त्याच्यामुळे आपण नि निंदणी करत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. अशा प्रकारे आम्ही निंदणी करत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. तर अशा प्रकारे निंदणी केली जाते मित्रांनो. तर ठीक आहे.